नमस्कार, मी Pooja Navale स्वागत करते तुमचं तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण चालू करतोय सेक्शन थ्री मणिवर्क. आता आपण याच्या आधी पहिलं आपण पहिला सेक्शन बघितला आहे जरी थ्रेडचा, म्हणजे जरी थ्रेडचं वर्क कसं करतात त्याचा आपण सेक्शन वन बघितला आहे. सेकंड सेक्शन आपण बघितला आहे सिल्क थ्रेडचा, जी पूर्ण सिल्क थ्रेडची वर्क असतात त्याची पूर्ण A to Z step by step मी माहिती आपल्या व्हिडिओमधून दिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्या व्हिडिओ जाऊन कंटिन्यू बघत राहा. आज आपण मणिवर्कचं सेक्शन थ्री चालू करतोय, तर चला आपण बघूया. आता सुरुवातीला मी थोडीशी सुईंबद्दल माहिती सांगते. आरीवर्कमध्ये ज्या सुया लागतात त्या त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. तर बघा, ह्या माझ्याकडे तुलिप ब्रँडच्या दोन सुया आहेत, एक चौदा नंबरची आहे आणि एक तेवीस नंबरची आहे. तर चौदा नंबरची ही तुलिप ब्रँड सुई आहे ना, ही आपण जेव्हा आपण आउटलाईन करतो जरी थ्रेडनी तेव्हा ही सुई लागते आपल्याला, किंवा आपण आउटलाईन कोणतीही डिझाईन असो किंवा गळ्याची असो, आपण आउटलाईन करतो जरी थ्रेडनी तेव्हा आपण चौदा नंबरची तुलिप ब्रँडची सुई वापरतो जेव्हा सुरुवात असते तेव्हा. आणि मनी वर्कसाठी आपण तेवीस नंबरची तुलिप ब्रँडची सुई वापरतो. पण सांगू मी ह्याच्याबद्दल आयर्न निडलच सजेस्ट करेन. जर तुम्हाला जर आयर्न निडल असतील तुमच्या परिसरात अवेलेबल असतील तर तुम्ही आयर्न निडलच घ्या. म्हणजे कसं ह्यानी वर्क करायला खूप असं फास्ट वर्क होतं आणि मजबूतसुद्धा असतात, त्याच्यामुळे ह्या निडल तुम्ही घ्या. बघा ही आहे ना, ही एक तार निडल आहे माझ्याकडे, ही आहे दोन तार निडल, ही आपण सिल्क थ्रेडसाठी वापरतो. आणि मनी वर्कसाठी आपण ही झिरो पॉईंट सेवन नंबरची आयर्न निडल आहे ही वापरतो. याच्याने तुम्ही मनी वर्कसुद्धा करू शकता आणि जरदोसी वर्कसुद्धा करू शकता. त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामधल्या एकूण पाच सुया माझ्याकडे ठेवलेल्या आहेत, कारण पूर्ण पाचच्या पाच सुया मी लोड करून नंतर वर्क करते, म्हणजे ते फास्ट वर्क होतं. एक पट पाच सुया लोड केल्या की फटाफट फटाफट काम होऊन जातं, त्याच्यामुळे जास्त आपला वेळ वाचतो ह्याच्याने. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही आयर्न निडलच घ्या जर तुम्हाला हे असेल तर. आता तुलिप ब्रँडची ही जी निडल आहे ना, तेवीस नंबरची ही जी निडल आहे ना, ह्याच्यात फक्त तीन ते चार मणीच लोड होतात. तेच या आयर्न निडलमध्ये दहा ते बारा नि मणी असतात, हे लोड होऊ शकतात. त्याच्यामुळे वर्क आपलं ह्या निडलनी फास्ट होतं. त्याच्यामुळे आणि जर तुम्ही सुरुवात असेल तुमची, तुम्हाला जर ह्या व ह्या निडलनी वर्क येत नसेल तर तुम्ही ह्या निडलनी सुरुवात करा. जेव्हा तुमची प्रॅक्टिस होणार आहे ना तेव्हा तुम्ही ही आयर्न निडल वापरा. याचा नंबर आहे झिरो पॉईंट सेवन नंबर.
तर तुम्ही ही निडल वापरा. आणि जर तुम्ही आत्तापासूनच जर प्रॅक्टिस कराल ह्या निडलनी, ह्याच्यातच चार चार मणी घेऊन नंतर सुरुवात कराल तरीसुद्धा तुम्हाला हे इझी वाटणार आहे, कारण मग आपल्याला ह्याच्यानेच वर्क फास्ट करायचं आहे, त्याच्यामुळे हीच निडल तुम्ही घ्या. ह्याच्यातल्या जर निडल तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही चार ते पाच निडल तुमच्याकडे घेऊन ठेवा, म्हणजे कसं मणी भरण्यासाठी याला जास्त वेळ लागत नाही त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये सुद्धा वुडन निडलसुद्धा असते, ही ही आठ नंबरची आहे, पण सांगू ही थोडी मजबूत नसते, त्याच्यामुळे नवीन शिकत शिकत असाल तर ही सुई तुटत जाणार. इथे आपण जास्त लोड देतो ना, त्याच्यामुळे इथे थोडं प्रेशर येतं आणि मग ही सुई इथून नाजूक असते, त्याच्यामुळे तुम्ही ही निडलच वापरा सध्या प्रॅक्टिससाठी. आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, खरंच खूप छान वाटतंय, तुमच्या लोकांचा खूप छान मला प्रतिसाद मिळत आहे. असंच सगळ्यांनी सपोर्ट करा आणि असाच खूप छान प्रतिसाद मला द्या. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूया आपल्या स्टँडवर.
चला तर आपण बघूया मणी वर्क. बघा, दोन आडव्या आणि दोन उभ्या अशा लाईन मारून घेऊया आपण. आता ह्याला मी नंबर देते एक, दोन, तीन आणि चार. आता पहिल्या लाईनीला आपण जाणार आहोत राईट साईडहून लेफ्ट साईडला, दुसऱ्या लाईनीवर जाणार आहोत आपण लेफ्ट साईडहून राईट साईडला, थर्ड प्रॅक्टिस करणार आहोत अप टू डाऊन आणि डाऊन टू अप अशी आपण प्रॅक्टिस करणार आहोत. तर चला आपण बघूया. आता आपण सेक्शन थ्री चालू केलेला आहे. बघा, इथे आपण मशीनसाठी जो वापरतो पॉलिस्टर थ्रेड तो मी इथे घेतलेला आहे गोल्डन शेडचा. बघा, गाठ मारलेली आहे आणि आपण जसं पकडतो धागा त्या पद्धतीने बघा मधल्या बोटात गाठ पकडायची आणि असं सर्कल मारायचा, असं पकडायचं आहे.
आणि ही जी वरची साईड आहे ही आपल्याला वरती उचलायची आहे.
बघा, आपण सुरुवातीला ही सेवन नंबरची निडल घेतलेली आहे. आता याच्यात चारच मणी मी घेतलेले आहेत. सुरुवातीला चार चार मणीच घ्या, कारण तुमची नवीन सुरुवात आहे, तुम्हाला तेवढे जास्त मणी हँडल होणार नाही, त्याच्यामुळे चार चारने सुरुवात करा. बघा, एक सुरुवातीचा मी एक टाका काढला, त्याच्या पुढे एक दुसरा छोटा एक टाका दिला, म्हणजेच आपण एक लॉक स्टिच दिली. आपण कोणतंही वर्क करताना आपण एक लॉक स्टिच देतो, नंतर आपलं वर्क चालू करतो. बघा, पुन्हा आता मी दोन मणी सोडले. सुईचं टोक आपले ज ज्या दिशेने काम आहे त्या दिशेने ठेवायचं आणि खाली सुई पंच करायची, खालून धागा अडकवायचा, निडल थोडीशी वरती आली कापडाच्या की टर्न करायची.
पुन्हा दोन मणी सोडले. पुन्हा निडल ज्या दिशेने आपलं वर्क आहे त्या दिशेने आपण खाली पंच करायची, काढायची, थोडीशी वरती आली की सुई टर्न करायची आणि धागा ओढून घ्यायचा. बघा, त्या सुईच्या टोकामध्येच मी तो धागा पकडून ठेवलेला आहे. त्याच्यात पकडून ठेवला ना की मग आपल्याला मणी सरकवताना थोडं इझी जातं. बघा, पुन्हा सुईच्या टोकाला मी धागा पकडला आणि जास्त टाईट नाही ओढायचा, फक्त नॉर्मली पकडायचा आहे धागा. बघा, थोडासा असा पकडायचा आहे आणि नंतर मणी सोडायचे आहेत. बघा, पुन्हा मी दोन मणी सोडले. तुम्ही जर जास्त टाईट ओढलं तर धागा तुटून जाणार तुमचा किंवा धागा खराब होणार, त्याच्यामुळे जास्त टाईटसुद्धा ओढायचं नाही आहे, नॉर्मली फक्त पकडायचं आहे. बघा, दोन मणी मी सोडले. शुगर बीड्सचं वर्क करताना फक्त दोन दोन मणीच सोडायचे आहेत. जर जास्त सोडले तर त्याची फिनिशिंग जाते, त्याच्यामुळे फक्त दोन दोन मणीच सोडायचे आहेत. मी ही व्हिडिओ थोडीशी स्लो मोशनमध्ये सुरुवातीला केलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. बघा, आता करंगळीच्या जे वरचं बोट आहे त्याने मी ते धा मणी सरकवत आहे खाली आणि मधल्या बोटाने ते बाकीचे मणी आहेत ते होल्ड करून ठेवलेले आहेत. बघा, आता खालून थोडासा धागा खेचला म्हणजे मणी आपल्या जागेवर येतात. बघा बघा खालून आता मी धागा थोडासा खेचत आहे. बघा, जागेवर मणी आले, म्हणजे त्या मण्यांमध्ये गॅप नाही राहिली पाहिजे याच्यासाठी. पुन्हा मी निडल खाली घातली, धागा अडकवला, निडल वरती काढली आणि टर्न केली आणि वरती धागा खेचून घेतला. मी खूप स्लो मोशनमध्ये व्हिडिओ केलेली आहेत समजण्यासाठी. याच्यात थोडीशी पुढे गेलो आपण की मी व्हिडिओ पूर्ण फास्ट करते. बघा, निडल वरती काढली, पुन्हा दोन मणी सोडले मी. बघा, कधी कधी मणी अडकून राहतात, त्याच्यामुळे असे सोडवायचे आहेत त्याला खाली.
बघा खालून धागा मी ओढला आणि मणी जिथे हवे आहेत तिथे मी एक टाका वरती काढला. बघा आता नॉर्मल मी व्हिडिओ केलेली आहे. पुन्हा दोन मणी सोडले. जिथे आपल्याला मणी हवे आहेत जागेवर खेचायचे आहेत थोडंसं खालून धागा आणि तिथेच टाका घ्यायचा आहे. बघा पुन्हा खालून धागा खेचायचा आहे. मणी जर जागेवर आले म्हणजे गॅप न राहता मणी आले की आपण तिथे टाका काढायचा आहे. मण्यांमध्ये गॅप नाही राहिली पाहिजे, जर गॅप राहिली तर मग ते फिनिशिंग जाते किंवा आपलं वर्क व्यवस्थित दिसत नाही. बघा आता ह्या निडलमध्ये मी पूर्ण निडल भरून शुगर बीड्स घेतलेले आहेत. जशी तुमची प्रॅक्टिस होणार आहे तसे तसे मणी वाढवत जा. चारचे सहा करा, नंतर आठ करा, नंतर पूर्ण निडल भरून घ्या. अशी प्रॅक्टिस करा म्हणजे तुमचं मणी व तुम्हाला हँडल करतासुद्धा येणार आहेत आणि तुमचा तेवढा सरावसुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे चार चार सहा आठ असे मणी घ्या आणि सुरुवात करा. बघा करंगळीच्या जे वरचं बोट आहे त्याने मी ते धा मणी खाली सरकवत आहे आणि मधल्या बोटाने ते सगळे मणी हँडल करून ठेवलेले आहेत, म्हणजे होल्ड करून ठेवलेले आहेत. बघा पुन्हा दोन मणी सोडले, निडलमध्ये धागा अडकवला, खालून खेचला आणि खेचल्यामुळे काय होतं आपले मणी आहेत ना ते बरोबर व्यवस्थित त्याच्यात गॅप राहत नाही, व्यवस्थित जागेवर जातात. त्याच्यामुळे थोडासा धागा खेचायचा, जास्त टाईट खेचायचा नाही, नॉर्मल फक्त ओढायचा आहे. आणि प्रत्येक वेळी आपल्याला फक्त दोन दोनच शुगर बीड्स खाली सोडायचे आहेत. जर तीन सोडले तर त्याची फिनिशिंग जाते, त्याच्यामुळे फक्त दोन दोनच शुगर बीड्स आपल्याला सोडायचे आहेत.
बघा पुन्हा दोन शुगर बीड्स मी सोडलेले आहेत. निडल मी खाली पंच केली, थोडीशी वरती आल्यावर टर्न केली आणि धागा मी वरती ओढून घेतला. तिथल्या तिथे लवकर फिरवायचे आहे म्हणजे वर्क आपलं फास्ट होतं. जास्त धागा असा वरती काढत राहिलो ना तर मग ते वर्क आपलं निडलमधून धागा निघून जातो किंवा मग ते भरपूर टाइमपास होतो. त्याच्यामुळे असं जिथल्या तिथे पटापट पटापट निडल अशी गोल फिरवायची आहे मणी सोडून.
बघा आता आपण आलो राईट साईडून लेफ्ट साईडला आपण ही मणीवर्क प्रॅक्टिस केली, म्हणजे शुगर बीट्सची प्रॅक्टिस केली. आता इथे एंड not मारते मी. बघा पहिला टाका वरती काढला, त्याच्यामधून दुसरा टाका वरती उचलला, थोडासा टर्न केला आणि बघा आता जो सुरुवातीचा टाका होता तो त्या टाक्याच्या मधून वरती उचलला. बघा आता हा थोडासा वरती राहिलेला आहे धागा, त्याला पुन्हा एकदा तशीच त्याच प्रकारे गाठ मारायची. पुन्हा धागा वरती काढला, टर्न केला आणि त्याच्यामधून दुसरा धागा वरती उचलला आणि आता हे खाली खेचून घेतलं. त्याच्यामुळे काय होतं, राहिलेला वरचा जो एक्स्ट्रा धागा असतो ना तो सुद्धा खाली जातो. बघा आता आपण लेफ्ट साईडून राईट साईडला जाणार आहोत शुगर बीड्सची प्रॅक्टिस करत. बघा सुरुवातीला मी एक टाका वरती काढला, उलट्या दिशेने एक टाका दिला. म्हणजे आपलं वर्क कधीही कोणतंही वर्क असो आपण एक लॉक स्टिच देतोच, म्हणजेच एक उलट्या साईडला एक टाका देतो, नंतरच आपलं वर्क आपण चालू करतो. बघा आता मी निडल भरून घेतली, दोन शुगर बीड्स सोडले, खालून धागा खेचला, निडल जिथे मणी आपले शेवटचं एंड झालेत म्हणजे मणी जिथे टाईट बसले आहेत तिथे तिथून आपण दुसरा एक टाका वरती काढला. पुन्हा दोन मणी सोडले, निडल खाली घातली, सुई टर्न केली, धागा वरती काढला. बघा इथे आता मी तीन शुगर बीड्स टाकले तर त्याची फिनिशिंग गेलेली आहे बघा, आणि दोन दोन टाकलेले आहेत तिथे आपली फिनिशिंग हलत नाही, त्याच्यामुळे शुगर बीड्स फक्त दोन दोनच टाकायचे, तीन टाकले की अशी फिनिशिंग जाते. बघा पुन्हा दोन शुगर बीड्स टाकले, सुई खाली घातली, निडल थोडी वरती आल्यानंतर आपण ती टर्न केली. बघा याच पद्धतीने आपल्याला पूर्ण मणीवर्क करायचं आहे, शुगर बीड्सनी प्रॅक्टिस करायची आहे. मण्यांमध्ये गॅप राहता कामा नये, गॅप राहिली की मग फिनिशिंग जाते.
याच पद्धतीने आपण प्रॅक्टिस करूया. मी थोडीशी व्हिडिओ फास्ट करते. बघा दोन दोन शुगर बीड्स टाकून आपल्याला पूर्ण लाईन कंप्लीट करायची आहे.
आता इथे एंड not मारत आहे मी. आता बघा तिसऱ्या नंबरचं बघूया आपण. वरच्या साईडहून आपण खालच्या दिशेने जाणार आहोत, म्हणजेच काय अप टू डाऊन जाणार आहोत. बघा मी वरून सुरुवात करते. बघा मी टाका वरती काढला, दोन मणी सोडले, पुन्हा निडल खाली पंच केली, निडल टर्न केली, धागा वर काढला, पुन्हा दोन मणी सोडले, टाका वरती काढला. बघा पुन्हा दोन मणी सोडले. निडलचं टोक थोडं वरती आलं ना की नंतर टर्न करायचं आहे आपल्याला. खालून धागा खेचायचा नाही आहे, खेचल्यानंतर धागा आपला खराब होतो. बघा असे दोन दोन मणी आपल्याला सोडायचे आहेत आणि अप टू डाऊन जायचं आहे, म्हणजे वरून खाली जायचं आहे आपल्याला. आपल्याला ब्लाऊज वर्क करताना सुद्धा असंच जावं लागतं. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवेन, त्याच्यामुळे अशी प्रॅक्टिस करा. इथे एंड not मारली मी. आता आपण चार नंबरला डाऊन टू अप जाणार आहोत, म्हणजेच काय खालून वरच्या दिशेने जाणार आहोत. बघा एक टाका वरती काढला, पुन्हा एक लॉक स्टिच घेतली. बघा असं सरळ टोक पकडायचं आहे आणि असं फक्त मण्यांमध्ये रुतवायचं आहे, म्हणजे आपोआप शुगर बीड्स भरले जातात. एक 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 भरायचं नाही, एक एक भरायला भरपूर टाईम लागतो. त्याच्यामुळे असे शुगर बीड्स घ्यायचे आणि निडल अशी फक्त त्याच्यामध्ये पंच करायची, म्हणजे ते आपोआप निडलमध्ये भरले जातात मणी.
बघा आता अशा मधल्या बोटात आपल्याला ते पकडायचे आहेत, हँडल करायचे आहेत. बघा मधल्या बोटात आहेत, मी पकडून ठेवलेले आहेत आणि जे करंगळीच्या वरचं बोट आहे ना त्यांनी आपल्याला ते खाली सोडायचे आहेत. आता ही तेवीस नंबरची निडल आहे ना, ह्याच्यामध्ये बघा कमी मणी बसतात, पाच ते सहाच मणी शुगर बीड्स याच्यात बसतील आणि जे मोठे मणी असतात ते त्याच्यात तीन ते चारच मणी बसतात, त्याच्यामुळे वर्क खूप स्लो होतं. त्याच्यामुळे हे अशा आयर्न निडलच वापरा सेवन नंबरची. याच्यातसुद्धा दोन नंबर आहेत, सेवन नंबर एट नंबर असे दोन नंबर असतात आयर्न निडलमध्ये. तुम्हाला जी कोणती भेटेल ती घ्या, पण आयर्न निडलच वापरा, म्हणजे कसं त्यांनी वर्क आपलं फास्ट होतं. जर सुरुवातच आपण फास्टनी केली तर आपल्याला पुढेसुद्धा ते वर्क फास्टच होणार आहे, त्याच्यामुळे अशी आयर्न निडल वापरा. बघा दोन दोन शुगर बीड्स टाकले, खालून धागा मी खेचला, म्हणजे आपले जिथे आपल्याला मणी हवा आहे तिथे बरोबर परफेक्टली तो बसला जातो, त्याच्यामुळे थोडंसं नॉर्मली खालून धागा खेचायचा आहे. मणी खाली जिथे हवा तिथे घेता, नंतर आपल्याला तिथून एक स्टिच वरती काढायची आहे. बघा दोन दोन शुगर बीड्स टाकून आपल्याला पुढे जायचं आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. असाच सगळ्यांनी सपोर्ट करा.